राज्य सरकारनं, महायुती सरकारनं हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय घेतला आणि ते गॅजेटियर आज जे काही आहे लागू झालेलं आहे, ते बंजारा बांधवांच्या पत्त्यावर पडले असं त्या ठिकाणी आमच्या सगळ्या बंजारा बांधवासहित माझं त्या ठिकाणी एक मला त्या ठिकाणी तशा पद्धतीचं वाटतंय. कारण बंजारा बांधव जे काही आहे हैदराबाद गॅजेटियरमध्ये जी बंजारा बांधवांच्या समोर समाजाच्या बाबतीत जे काही नोंद आहे ती जर का लागू केली तर बंजारा बांधव आमचा एस टी प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी शेड्यूल ट्राईबमध्ये सहभागी होईल आणि तीच मागणी आमच्या बंजारा बांधवासहित माझी आहे आणि त्याच्या पाठिंब्याचं पत्र मी आमच्या सगळ्या बंजारा बांधवांना या ठिकाणी दिलंय आणि पाठिंब्याचं पत्र देऊनच थांबणार नाही तर राज्याच्या सभागृहामध्ये येणाऱ्या डि- डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला जे काय आहे.